नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
आजचा राणेसाहेबांचा विजय म्हणजे कोकणातला गरीब लोकांचा विजय. गाय गरिबांचे नेते हे आमचे राणेसाहेब. हा विनायक राऊत हा चुकून भटकलेला माणूस हा खासदार झाला. हा कोकणामध्ये विकास गंगा आणली ती राणे साहेबांनीच आणली. हा कोकणचा विकास केला तर राणे साहेबांनीच केला. आता कोकणामध्ये बघा ना, मेडिकल मेडिकल कॉलेज आणलं, आपलं इंजिनियर कॉलेज आणलं, संपूर्ण जी विकासाची जी गंगा होती ती राणे साहेबांनीच आणली. आज शेतकऱ्यांसाठी पण राणे साहेबच इथे तळमळीने धडपडतायत. आता बघा, बरेच दिवसांनी हा माणूस, हा भटकी माणूस दहा वर्ष खासदार होता. दहा वर्ष खासदार असताना ह्या माणसाने विकास हा कुठे केलेलाच नाही. केव्हा तरी आमचे वारकरी लोकांचं संपर्कातले अभंग चोरून चोरून असं कुठे तरी हा भजन म्हणत असायचा आणि त्याच्यानंतर हा कुठेतरी जाऊन मनोरंजन करत राहायचा. वारकरी लोकांचं तरी त्याला काहीतरी थोडंफार काहीतरी पाहिजे होतं. वारकरी लोकांसाठी काय केलं? काहीच केलं नाही वारकरी लोकांसाठी. वारकरी लोकांसाठी त्यांनी भटकातील मंडळ मोठे मोठे केले चालत तर मग असं म्हटलं असतं तर भजन केलं तर फायदा आला असता वारकरी लोकांना. हा बुद्ध मासावर कुठेतरी पेटा पेटा वाजवायचा आणि लोकांना वाटायचा सामान्य माणसातला हा नेता आहे म्हणून. खरे नेते आमचे राणे साहेबच आमचे खरे नेते. आणि हा कोकणाचा विकास केला असेल तर राणे साहेबांनीच केला. हो, इंजिनियर कॉलेज बिलेज हे सगळे केले तर राणे साहेबांनी. ह्याने काय केलं? ह्याने काय केलं केलं ना? हा वसुलीबाज हा खासदार होता. हा हा खासदार नव्हता, वसुलीबाज हा माणूस होता. आज बघा ना, आज गंगा आज दहा वर्षांनी परत लोकांनी राणे साहेबांना कळकळून सगळ्यांनी मतदान वन साइड मतदान केलं सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांनी. आज नाही म्हणत लाखाच्या घरामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांनी मतदान केलं. खरोखर आपल्या जनतेचं, इथल्या सिंधुदुर्ग सिंधुदुर्गातल्या आणि रत्नागिरीच्या जनतेचं आभार मानायला लागतील. आणि हा गाय गरीब घर गाय गरीब लोकांचा नेता आज निवडून आलेला आहे. आणि आम्हाला सगळ्यांना आजची दिवस आजचे आठ दहा दिवस आमचा खरोखर एकदम सुखाचे दिवस जाते आमचे पुढे. मागच्या पाच दहा वर्षात आम्हाला खरोखर ह्या टायमिंगला अशा रिझल्ट आला होता, त्यामुळे रडलो होतो. पण आज रडणार नाही. राणे साहेबांचे कार्यकर्ते रडणार आहेत. राणे साहेबांचा.
आज आमच्या सर्वांचे लोकप्रिय असे नारायण राणे यांचा उमेदवार हे जे विजयी झालेले आहेत, या हा आनंद आम्हाला म्हणजे एकदम आनंद द्विगुणित आमचा झालेला आहे. आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रवेशद्वारावर उभे आहोत.
अ, खऱ्या अर्थाने विकासाचा विजय झालेला आहे. विकासाला मतं दिलेली आहेत लोकांनी आणि अ, आता आम्हाला विश्वास आहे की दहा वर्षाचा आमचा बॅकलॉग भरून निघणार आहे.
दहा वर्ष विनायक राऊतांनी या लोक मतदारसंघामध्ये काही काम केलेलं नाही आणि दहा वर्ष हा लोकसभा म- मतदारसंघाने हा जिल्हा आज मागे गेल्या गेल्यामुळं आज राणे साहेबांचा विजय हा विजय आज विकासाचा विजय आहे आणि आज आम्ही विनायक राऊताला मालवणच्या समुद्रात विसर्जन त्याचा केला.
प्रथमतः मी रत्नागिरी सिंधुदुर्गवासियांचे ना धन्यवाद देईन की आदरणीय राणे साहेबांना राणे साहेबांचं काम बघून निवडून दिल्याबद्दल शतशः या जनतेचे आम्ही ऋणी आहोत. आणि या देण्यामागचं कारण एकच, गेली दहा वर्ष विनायक राऊत हे विकास कामांच्या दृष्टिकोनातून जिल्ह्याला मागे नेलं आणि त्याचं प्रायश्चित्त त्यांना भोगण्यासाठी या इथल्या जनतेने राणे साहेबांना निवडून दिलं. कारण राणे साहेबांच्या काळात ज्यावेळी मुख्यमंत्री होते, पालकमंत्री होते, त्यावेळी शंभर टक्के जिल्हा अगदी केंद्रस्थानी नेऊन पर्यटन जिल्हा केला आणि येथील लोकांना रोजगार निर्माण करून दिला होता, उद्योगधंदे वाढवले होते. परंतु त्या बाबतीत विनायक राऊत हे सपशेल अपयशी ठरल्यामुळे लोकांनी त्यांना आज लाथाडलं आणि राणे साहेबांना विजयी करून दिलं. त्याबद्दल पुन्हा एकदा जनतेचे आभार.
नारायण राणेंचा विकास हा विकासाचा विजय आहे आणि जे काय दहा वर्षामध्ये कुठलाही विकास झालेला नाही आणि तो जो मागे राहिला होता आणि त्याच्यासाठी अहोरात्र कार्यकर्त्यांनी जे मेहनत घेतली आणि ज्या साहेबांसाठी प्रत्येकाने मनापासून तळमळीने काम केला त्याचा हा मोठा जनतेचा विजय आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.